Good morning. तर सकाळचे वाजलेले आहेत पाच आणि आम्ही मुंबईवरून निघालो आहोत नगरला. तर सकाळी खूप सारा अंधार होता. तर चालली आहे बॅगी पॅकिंग करून गाडीमध्ये ठेवण्याचे काम. त्याचबरोबर मनस्वी आणि डुगू आणखी झोपलेलेच होते, तर त्यांना काही आम्ही उठवलं नाही, कारण की मनस्वीनी जर जाताना पाहिलं असतं तर खूप रडली असती. तर त्यांना झोपेतच बाय करून आम्ही नगरला निघण्यासा निघालो, जाण्यासाठी निघालो. तर सर्वांना रेणूला वगैरे बाय केलं आणि आम्ही खूप सारा अंधार आहे पहा तुम्ही सकाळी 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 पहाटे पाच वाजताच आम्ही निघलो, कारण रोडमध्ये खूप ट्रॉफिक येताना आम्हाला उशिरा निघलो होतो तर लागली होती. सकाळी सकाळी असा थोडासा बारीक पाऊस आणि थंड हवा आणि खूप सुंदर असं हिरवं वातावरण होतं. सकाळी सकाळी फ्रेश हवेमध्ये खूप छान वाटत होतं आणि अशा वातावरणामध्ये आम्ही कधी घरी पोहोचलो हे आम्हालाच कळालं नाही. खूप छान वाटलं सकाळ सकाळचा प्रवास.
फायनली आता मुंबईमधनं आम्ही आलो आहोत भिंगारला नगरमध्ये आणि आता खूप अवतार झाला आहे, खूप दशा झाली आहे. आता जायचं आहे वडाच्या पूजेला. आता चला पुढची तयारी करूयात. आता पूजेसाठी तयार व्हायचे, फ्रेश वगैरे व्हायचे आणि पूजेला जायचे. खूप टाईम झाला आहे. आता पुढचं पुढे पूजा वगैरे पाहण्यासाठी ब्लॉग पूर्ण कंटिन्यू पहा. हा आहे माझा फायनली लुक. थोडंसं गडबडच झाली त्यामुळं थोडंसं पटकन आवरलं आहे. कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा. चला तर आता पूजेसाठी जाऊयात.
ताई, अक्का आणि मी आम्ही फायनली तिघीही रेडी होऊन पूजेसाठी निघालो. स्वामी समर्थांच्या मठामध्ये आम्ही वडाच्या पूजेसाठी गेलो होतो. त्या दोघीही माझ्यासाठी थांबल्या होत्या आणि उशिरा असल्यामुळं खूप सारी गर्दी काही नव्हती. सावित्रीने वटवृक्षाखाली प्रार्थना करून आपल्या पतीला जीवनदान यमाकडे मागितले होते. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केली जाते व त्या दिवशी आपल्या पतीला उत्तम आयुष्य व आरोग्य लाभण्यासाठी सर्व महिला हे व्रत करतात. तर या व्रताच्या दिवशी आपल्या पतीला आरोग्य संपन्न आयुष्य लाभू दे, तसेच धनधान्य, मुले बाळ, संसाराचा विस्तार होऊन भरभराटी येऊ दे असे वटपौर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला गाऱ्हाणे केले जाते. तसेच वडाचे वृक्ष हे दीर्घायुष्य असल्यामुळे वडाच्या वृक्षाखाली पूजा करून आपल्या नवऱ्याचे दीर्घ आयुष्य मागितले जाते व सात जन्म हाच नवरा मला मिळू दे अशी प्रार्थना केली जाते. खूप छान अशी वडाची निवांत अशी पूजा वगैरे करून झाली व वडाला फेरे वगैरे घालून झाले. आणि वटपौर्णिमेला व्रत करते सत्यवान सावित्रीला स्मरून, वटपौर्णिमेला व्रत करते सत्यवान सावित्रीला स्मरून, निलेश रावांसाठी दीर्घ आयुष्य मागितले वडाला नमस्कार करून, निलेश रावांसाठी दीर्घ आयुष्य मागितले वडाला नमस्कार करून. तर मस्तपैकी अशी वडाची पूजा वगैरे सर्व करून झाली, फेरे वगैरे घालून झाले व त्यानंतर स्वामींचे दर्शन वगैरेही घेतले.
एक मिनिट हा.
दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थांचे खूप मस्त असे केंद्र आमच्या इथे आहे आणि खूप छान असे वाटते आणि खूप सारी सेवाही या मंदिरामध्ये केली जाते. खूप मन प्रसन्न होतं. तुम्ही पहा किती सुंदर, तुम्हालाही स्वामींना पाहून खूप छान वाटले असेल.
त्याच्याच साईडला
हम्म.
आजूबाजूचा थोडं फिरव.
बसायचं वांदा आहे आपलं प्युअरच काय चाललंय.
आले दिवस लोटायचे, मग आता काय
सगळीकडे तेच आहे. तुमचंच आहे का? आम्हाला आत्ताच हे झाले, तुम्ही तरी लई केलंय. अजून करीत आहे, आमचं आहे का काही?
काढ काढ, काही नाही होत. कोणी काढला तरी चालतंय. क्लासला सुट्टी का?
नाही जाते सध्या, उन्हाळ्यामध्ये नाही गेली. वाळवंट त्यात चालू असतं ना.
गोळ्या खायच्या आणि राहायचं.
ये ग बाई तू पण.
हा, बरोबर आहे. हो, झालं सोनलीचे वटी
गेली खाली पिशवी, गेली खाली वटी.
मेघा धर ग तुझी वटी मेघा.
मला दे ना ग वटी भरायला इकडं माझं. नाही झालं, मला यांचेच भरायचे झाले माझ्या पाच जणी.
अशा प्रकारे झाली माझी वटपौर्णिमा साजरी. कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. बाय.